तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण कॅपकट प्रो ॲप या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे, तो पण आपण एस पी भाऊ यांच्यावरती स्पेशली एडिटिंग केलेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो अजून देखील जर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टा जी आहे तुम्हाला वरती कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
अंगारों लगता है मेरा सामने.
पुण्य गावाची पंचनावा ग आले तुम राणी.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, सुरुवातीला आपण सुपर व्ही पी एन इथे कनेक्टिंग करून घ्यायचं आहे, ॲटो कनेक्टिंग करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला ह्याच्यामध्ये काहीच बदल करायचा नाही, फक्त ॲटो कनेक्टिंग करायचं आहे, डायरेक्ट बॅक यायचं आहे. आणि तुमचं जे कॅपकट प्रो ॲप आहे किंवा तुमच्या जे Capcut App असेल ते तुम्ही ओपन करून घ्यायचं. जर नसेल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा एस पी भवनच्या टेलिग्राम चॅनलवरती ते तुम्हाला मिळून जाईल. ते तुझं सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, ते न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर ज्यामध्ये तुम्हाला एक मित्रांनो फोटो किंवा तुमच्या कोणताही व्हिडिओ असेल हा फक्त उभा नाईंटी डिग्रीमध्ये आपला व्हिडिओ फोन अशा प्रकारे फोटो जो आहे तो असला पाहिजे, तरच तुमचा हा जो व्हिडिओ आहे हा एडिटिंग होणार. जर नसेल तर नऊ बाय सोळामध्ये तुमचा फोटो येतो, अशा प्रकारे कन्वर्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं, प्लसच्या चिन्ह आहे दिसतं बघू शकता, प्लसच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. इथे व्हिडिओजमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो मी सव्वीस सेकंदाचा तो व्हिडिओ इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ ॲड करून घेतल्याच्यानंतर हा जो सुरुवातीचा फोटो आहे त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. थोडंसं पुढं आल्याच्यानंतर इथे डिलीटचं ऑप्शन, डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर तुमचा फोटो जो तो अशा प्रकारे होऊन जाईल, म्हणजे डिलीट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिथं मित्रांनो आपले फोटो म्हणजे अशा प्रकारे व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं, बघू शकता. तर करेक्ट तुम्हाला इथे बरोबर यायचं आहे. तर आल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करून या व्हिडिओवरती क्लिक करून इथं अशा वेळेस स्क्रिप्ट करून घ्यायचे. परत जिथं आपला दुसरा व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं आहे, परत इथं स्क्रिप्ट करून द्यायचं आहे. परत तिसरा जिथं व्हिडिओ चालू होतो तिथे यायचं आहे परत मित्रांनो, आणि तुम्हाला जे हा इथून अशा प्रकारचे आहे इथून स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे. तर एक एक करून अशा प्रकारचे आहे इथून व्यवस्थितरित्या स्क्रिप्ट करून घ्या. परंतु तिच्या स्क्रिप्ट करून घेण्याच्या आधी तुम्हाला थोडंसं सुरुवातीला जे ॲड ॲड दिसत आहे त्यावरती क्लिक करून इथे एक्स्ट्रा व्हिडिओमध्ये जायचं आहे, तर फाईलवरती क्लिक करून तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे तेवीस सेकंदात, तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त सॉन्ग जे आहे तिथं ॲटोमॅटिकली जे आहे येऊन जाईल. तर एवढा काही विषय नाही, ह्याच्यामध्ये आपल्या बीटवर काहीसुद्धा द्यायला लागत नाही. सर तुम्हाला इथे व्यवस्थित सेट करून दिलेलंच आहे.
तर मित्रांनो आपण ऑलरेडी एक प्रोजेक्ट जो तयार करून ठेवलेलाच आहे, बघू शकता. तर अशा वेळी सर्व फोटो कट मारून घेतल्याच्या नंतर मी ते कट मारून घेतलेलेच आहेत. तुम्हाला स्पीड वगैरे सगळं मी व्यवस्थित तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सेट करून दिलेलं, काही तुम्हाला बदल करायची अजिबात गरज नाही. तर तुम्हाला काय करायचं, पूर्ण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर एक नंबर जो व्हिडिओ आहे, मी आपला हा मेन व्हिडिओ सोडून पुढचा जो व्हिडिओ आहे त्यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर खाली तुम्हाला ॲनिमेशन दिसतं, त्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. तिथं कॉम्बोमध्ये यायचं, कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर एक नंबरचा इफेक्ट जो झूम वन हा इथून ॲड करून घ्यायचा पहिल्या व्हिडिओसाठी फक्त. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. परत पुढच्या फोटो जाऊन म्हणजे पुढच्या व्हिडिओत जाऊन इथं ॲनिमेशनमध्ये जायचं, परत कॉम्बोमध्ये जायचं, दोन नंबरचा इफेक्ट जो आहे तुझा साईड अँड वेव हा इफेक्ट जो दोन नंबरचा ॲड करून घ्यायचा आहे. परत तीन नंबरच्या व्हिडिओवरती क्लिक करून परत कॉम्बोमध्ये जायचं, परत चार नंबरचा इफेक्ट मित्रांनो साईड अँड वेव हा इथून ॲड करून घ्यायचं, ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करून इथं कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर डिस्टोर लेफ्ट साईड अँड वेवच्या साईडचा म्हणजे उजव्या साईडचा तो ॲड करून घ्यायचा, ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. आता मित्रांनो जेवढे ते लहान व्हिडिओ आहेत बघू शकता, तुम्ही लहान व्हिडिओ तुम्हाला काय करता, व्हिडिओ ती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं, परत कॉम्बोमध्ये जायचं आहे. आणि मित्रांनो साईड अँड वेवच्या डाव्या साईडला जो इफेक्ट आहे नंबर वन अजून ॲड करून ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या फोटोला नंबर टू हा जो इफेक्ट आहे कॉम्बोमध्ये जाऊन अजून ॲड करून घ्यायचं आहे, ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. परत तीन नंबर तशा प्रकारे वन करायचं आहे. परत चौथ्या व्हिडिओ जो आहे हा मोठा बारा सेकंदाच्या पुढच्या व्हिडिओला ह्याला आपण तो दोन नंबरचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला यायचं तेरा सेकंदाच्या पुढच्या व्हिडिओ होती त्यात क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आणि थ्री डीमधला थ्री डी कार्ड टू हा इफेक्ट ॲड करून ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या व्हिडिओत जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथून थ्री डी कार्ड वन हा अजून इफेक्ट ॲड करून ओके ते क्लिक करून द्यायचा आहे. परत पुढच्या व्हिडिओवरती क्लिक करून म्हणजे व्हिडिओ क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे परत आणि मिश्रण डिस्ट्रोलेस लेफ्ट म्हणजे साईड अँड व्ह्यूच्या उजव्या साईडचा इथून इफेक्ट ॲड करून ओके ते क्लिक करून द्यायचं आहे. सर्व इफेक्टमधून तेच ॲड करायचे पुढच्या तिन्ही पण तीन का चार व्हिडिओ आहेत त्या सर्व तीन. तर बघू शकता अशा वेळी व्हिडिओ इफेक्ट ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथं थोडंसं पुढे पूर्ण सुरुवातीला आल्याच्या नंतर खाली ते इफेक्ट्स दिसत आहे त्या इफेक्ट्सवरती क्लिक करून हे तुम्हाला सुरुवातीला जो आहे ते व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर ट्रेंडिंगमध्ये एक नंबरचा हॅलो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. हा ॲड करून घेतल्याच्या नंतर ही जी लेअर आहे इथून मला हायशी ठेवायची, काहीच तर ह्याच्यामध्ये बदल अजिबात करायचा नाही. त्यानंतर थोडंसं पुढं आल्याच्यानंतर पुढं आल्याच्यानंतर इलेक्ट् इलेक्ट्रिक लाईट रोड हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ते बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. स्ट्रोकमध्ये यायचं आहे, इथून एक नंबर लाईनला खालचा दोन नंबरचा इफेक्टचा आहे इथून आहे, त्यांना ओकेवरती क्लिक करून द्यायचा. हा ॲड करायचा पूर्ण आपल्या व्हिडिओवरती. तर मित्रांनो असे ठराविक इफेक्ट जे आहेत हा तुम्हाला आपल्या व्हिडिओवरती फक्त ॲड करायचे आहे. परत स्ट्रोकमला तीन नंबरचा इफेक्ट ॲड करून ओकेवरती क्लिक करायचं आहे. परत पुढच्या व्हिडिओसाठी इफेक्ट जो आहे आपण जायचं स्ट्रोकमध्ये, परत मित्रांनो जे आहे इथून एक दोन तीन चार दोन नंबर लाईन मला उभा चार नंबरचा इफेक्ट होता ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत पुढच्या इफेक्ट जायचं आहे लाईट या इफेक्ट जो ॲड करून घ्यायचा आहे. हा तुम्हाला दोन नंबरचा इफेक्ट मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो परत तुम्हाला अनेक इफेक्ट ॲड करायचे आहे. हा इफेक्ट तुम्हाला बरोबर दहा एफ म्हणजे दहा सेकंदाच्या पुढे एक पॉईंट आहे, परत दहा एफ लिहिलेला आहे आणि त्याच्यानंतर परत एक पॉईंट आहे, तिथे दहा एफच्या वर यायचं आहे. आणि त्यामध्ये लाईट डिस्टोरिंग हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला एक नंबरला मिळून जाईल. ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. बघू शकता अशा वेळी आपला इफेक्ट जो आहे तो असणार आहे. मी व्यवस्थित आपण जाईल इफेक्टतून दिसून जाईल तुम्हाला. त्यानंतर बारा सेकंदाच्या व्हिडिओजवळ यायचं आहे. बारा सेकंदाच्या व्हिडिओजवळ आल्याच्यानंतर इलेक्ट्रो हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये मित्रांनो जो आहे थोडंसं खाली गेल्याच्यानंतर मिळून जाईल. त्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि पुढे इफेक्ट काहीसुद्धा मित्रांनो ॲड करायला लागत नाही, कारण आपण इथं थ्री डी इफेक्ट जो आहे तिथून ॲड केलेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला सतरा सेकंदजवळ यायचं आहे. सतरा सेकंदजवळ आल्याच्यानंतर मशनील्स हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला इथे ट्रेंडिंगमध्ये जो आहे बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल. तिथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. हा जो इफेक्ट आहे आपण दोन व्हिडिओसाठी वापरायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो युनि इंडस्ट्रियल मुवमेंट हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला सर्व बॉडी इफेक्टमध्ये आपण इफेक्ट जे वापरायला ट्रेंडिंगमध्ये दोन नंबरला इफेक्ट आहे तो मिळून जाईल. इथं ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दोन लास्टून दोन नंबरच्या व्हिडिओसाठी थर्मल अर्म टू हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जो स्ट्रोकमध्ये तीन नंबरला सॉरी लास्टला मिळून जाईल. ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. पर लुमिनस मास्कड हा पण तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये जो मिळून जाईल इथं स्ट्रोकमध्ये, त्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर अशा वेळी सर्व ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, तर ओव्हरलेमध्ये यायचं आहे. ओव्हरलेमध्ये आल्याच्यानंतर ॲड ओव्हरले क्लिक करून तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ते लोगो सेट करून घ्यायचा आहे. मी वरती कोपऱ्यामध्ये जे आहे वरती वर सेंटरला इथून सेट करून घेतल्याचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. वरती तुम्हाला एक्सपोर्ट चिन्ह दिसत असेल किंवा वरती बाण तुम्हाला दिसत असेल ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.